घरापाशी भिताड, ते तुझं घर होतं. आणि तुम्ही एवढी जण कशी आला सगळी तिथवर देवळापाशी?
साप सगळ्यांना सांगितलं आलाय म्हणून, मग आम्ही तुम्हाला फोन लावला आणि आलो.
आणि मालकाला सांगितलंय का त्या?
होय.
काय म्हटलं मालक? बोलवा सर्प मित्राला, मारायला नको. तुम्ही सगळीजण कितवीला शाळा आहे?
मी सातवीला, या सातवीला, आठवी, सहावी.
आणि नाव काय काय?
पाचवी. माझं नाव सायराज. माझं नाव सायराज आहे. तेजस.
छान आहेत मुलं. नरसिंह गाव येत आहे मित्रांनो. आणि नमस्कार अण्णा, कसला हिसाब तुम्ही बघितलाय तर का?
हो, या आजींनी बघितला आतल्या.
आजीने बघितलाय?
मस्त रे.
खाली बघून या पोरांनो.
सरा रे.
माणूस आहे इथलाच. आजी कशात गेलाय?
सर.
सापाला इथे.
आद्या सर.
हो मिस्त्री.
इकडे या. तकडे जाऊ नका, इकडे या तुम्ही.
पोरांनो, हे काढून घ्या. ह्याला काढा इकडे, इकडे टाका इकडे. काढा, तिकडे टाका, पलीकडे टाका. टाका तुम्ही वरनं फळे तिकडे टाका. हे बाजूला वा रे आजी, जरा बाजूला वा. नाही, ह्या साईडला टाक भाई. अहो इकडे तुला जागा आहे, टाक इकडे एका साईडला टाक. सोड, तसा येत नाही साप. इकडे घे. असून दे, असून दे. हा ठेव. कुठलं गाव? दिशे. आजी मोठा आहे का? फन काढतोय. नाही हो, रान किती मोकळा असून मी इकडं थांबतो आणि तुम्ही तिकडं थांबा. आलं तर गँग काय दिसला का साप? सावकाश खाली असतोय तळात साप. तळातलं मी काढतो, वरलं तू काढ. स्लॅब ठोकायचा आहे का?
नको.
कुठं नाही वाजली. मी असल्यावर त्याला इथंच शिरताना लावून धरतो धरतो त्याला. हा? बापू.
आमच्या रानात.
हा बापू का? तुम्ही कसं ओळखलं?
शिरपा.
तुम्ही येत होता का आमच्याकडे? दोघांनी मावशीच आहे काय? आपू मावशी ओळखते हा. ती दुसरी इसा मावशी पण कुठे तिथे तिच्या घरी साप धरायला गेल्यावरती ओळखली.
रात्री 12ला तिनं बोलावलं.
मला वाटतं पापा गेला का ह्याच्यात गेली कशात ती ब्रिज कडेला नव्हतं का पांढरं बघ.
आर्यन कुठं आहे आर्यन?
आर्यन काय येत नाही.
तू घेऊ नको, साप चढून देतो.
काय वाटतं, काय वाटतं म्हणून त्यांनी बाजूला सोडलं रे.
आहेत काय? हाय हाय.
दिसला.
हाताने धरलं.
हा.
हा?
नाग आहे.
आजीने बरोबर मित्रांनो ओळखलेला होता नाग, जो की चला ह्याला बाहेर घेऊया पहिला.
ए धरा की. सगळं धर.
नाग आहे. त्याला भरणी आहे काना.
साल्या भरणे आणि भरणे.
नाग आहे ना, एवढा जरी नाग चावला भैया, चान्सेस कमी नाही उपचार झाला तर. आणि जेवढा लहान नाग आहे बेबी कोबरा, तेवढा फण काढतो. ही थंडी आहे पण ते चुकूनच आलंय बाहेर. अशा थंडीत साप निघत नाहीये. व्हिडिओ बसला व्यवस्थित. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा नाग साप येतोय. काय नाव हो घर मालकांचं? आप्पासाहेब महादेव मेटे म्हणून आहेत. त्यांच्या घरी हा बांधकाम चालू असताना रेस्क्यू केला. वन्यजीव येतो, याला मारलं तर 7 वर्ष मित्रांनो सजा आहे. आणि हा चावला तर उपचार नाही झाला तर माणसाचा मृत्यू निश्चित आहे. न्यूरोटॉक्सिक विष येतं याच्यात.
अरे टोपा.
आणि 1 किलोमीटरवरून ती भाई येत ना खालनं. काय रे, अवघड आहे.
ह्याची पण घोणस होतं, ती पण आता वाढायला प्रजाती ना.
घोणस वाढाल्यात की. आण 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 लवकर ये बाहेर. आणि मित्रांनो, या सर्वांचं शतश अभिनंदन. नरसिंह गाव येतं, न्यूरोटॉक्सिक विष येतं. असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणत्याही माणसाला पर्याय नाही आहे. कुस्ती गावातून ह्या लहान मुलांनी, जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं, त्यांनी साप वाचवलेला आहे. ते पार देवळापर्यंत आले मारुतीच्या. त्याबद्दल त्या मुलांचं अभिनंदन. सर्वांनी त्यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. घरात कुणाच्याही सापाला कोणीही मारू नका. अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. जवळचं सर्प मित्र किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून अशा सापांचे प्राण वाचवा. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो बढिया.
आजीनं तो ओळखला ना नाग आहे आजी, बरोबर तुमचं झालं की नाग आहे हे तुम्ही ओळखलं सा फन काढला होता का?
अहो, मी सहजच गेले. आता ही सुट्टी बघितल्यावर.
पण तुम्हाला नाग आहे हे ओळखलं तर परफेक्ट. आणि या सर्व मुलांचं पहिलं अभिनंदन, त्यांनी पळत येऊन हा साप वाचवलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.